sasuhotana. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. काय गं अंजली, सान्यांकडून आल्यापासून पाहतोय तुझा चेहरा फार उतरलाय. जाताना जो उत्साह होता तो अगदी मावळलाय. तुला आरोही पसंत नाही का? पण तसं असलं तरी दाखवू मात्र नकोस. वेदांतला आरोही पसंत आहे. आपला वेदांत किती खुश आहे पाहिलंस ना? आरोही पण आनंदी वाटली. तिच्या घरचेही खुश वाटले. मुख्य म्हणजे मिया बीवी राजी तो टांग क्यू अडाये काजी, असं म्हणत प्रवीणरावांनी स्वतःलाच टाळी दिली. एवढं सगळं कळतंय ना, मग विचारताय कशाला? अंजलीताई रागाने फणफणल्या. अगं गंमत करत होतो मी, एवढं चिडायला ते काय झालं? खरं सांग, तुला खरंच आरोही पसंत नाही का? कुणास ठाऊक, अंजलीताईंना ऊर भरून आल्यासारखं वाटलं. त्या काही बोलल्या नाहीत, कपड्यांच्या घड्या मात्र करत राहिल्या. बायकोच्या मनाची घालमेल अजूनही प्रवीणरावांना समजली नव्हती. तू सांगितलंस तर मला काहीतरी कळेल. सांग ना. निर्णय घेणं आपल्या हातात नाही, पण मन तर हलकं करता येऊ शकतं ना. जबरदस्तीने अंजलीताईंना त्यांनी बाजूला बसवून घेतलं. तिचा हात हातात घेतला आणि विचारलं, सांग पाहू, नेमकं काय झालंय? खरं सांगू का, काय झालंय ते माझंच मला कळत नाहीये. एकीकडे एकुलत्या एका मुलाचं लग्न, तो आनंदी कारण त्याला मुलगी पसंत पडलेली, ती मुलगी आनंदी कारण तिच्या स्वप्नातला राजकुमार तिला मिळालेला, त्या मुलीच्या घरचे आनंदी कारण त्यांना मनासारखा जावई मिळालेला. पण मलाच का आनंदी होता येत नाहीये नाही कळत आहे मला. कुठेतरी मनात आनंदाची हवा भरत असताना एखाद्या शंकेची टोचणी त्याला लागते आणि एवढा चांगला फुगवलेला फुगा फट दिशी फुटून जातोय असं झालंय माझं. बायकोची नेमकी घालमेल अजूनही प्रवीणरावांना कळतच नव्हती. त्यांनी त्यांच्या परीने समजवायचा प्रयत्न केला. अगं घरात एखादं कार्य असलं म्हणजे थोडीफार हुरहुर असतेच. ते कार्य कसं पार पडणार, येणाऱ्या पाहुण्यांची उठबस व्यवस्थित होईल की नाही, या सगळ्याचं टेन्शन असेल. एवढा विचार नको करूस. आपण माधवीला बोलवून घेऊ, नाहीतरी किती वर्ष ती राहायला आलेली नाही आपल्याकडे. त्या निमित्ताने तुम्हा दोघींची भेट होईल. खरेदी प्लॅनिंग सगळं दोघी बहिणी मिळून करा, मग तर टेन्शन गेलं ना. बरं, आता मला एक कप चहा मिळेल का? असं म्हणून अर्धवट खरवडलेला विषय त्यांनी घाईघाईने आपल्या परीने संपवून टाकला. कुकरमधली वाफ तर बाहेर पडावी, पण आतून कुकर अजूनही भगभगत राहावा अशी काहीशी अंजलीताईंच्या मनाची अवस्था झाली होती. चहाची गरज खरं यांच्यापेक्षा आपल्यालाच जास्त आहे असं वाटून त्यांनी एकाऐवजी दोन कप चहा ठेवला. चहा घेऊन प्रवीणराव क्रिकेटची मॅच पाहत बसले आणि अंजलीताई मात्र त्यांच्या छोट्याशा फुलवलेल्या बाल्कनीत खुर्ची टाकून बसल्या. कधी कधी उत्तरं आपल्या आतच असतात, आपण उगीच ती बाहेर शोधत राहतो. साधारण तीस बत्तीस वर्षांपूर्वीचा काळ त्यांना आठवला. कॉलेज नुकतंच पूर्ण झालेलं. बी एड करायची इच्छा होती, पण प्रवीणरावांचं स्थळ आलं.
घरात त्यांनी सांगून पाहिलं की मला लग्न नाही करायचं आहे, मला पुढे शिकायचं आहे. पण बाबांच्या पुढे काही चालत नव्हतं. घरात रेणुका मोठी मुलगी, मागे लग्नाच्या दोन बहिणी. अंजलीताईंचं माहेरचं नाव रेणुका. अशी परिस्थिती असताना चांग आलेलं चांगलं स्थळ वडील कसं बरं जाऊ देतील? शिकायची इच्छा असेल तर लग्न झाल्यानंतर शिक खुशाल, कितीतरी मुली शिकतात आजकाल असं. एवढं बोलून त्यांनी प्रश्न निकालात काढला होता. पण अंजलीताईंसमोर अनेक प्रश्न निर्माण झाले. पुढे शिकायचं म्हणजे नेमकी कुणाची परवानगी घ्यायची आता? नवऱ्याची, सासूची की सासऱ्यांची? घरात प्रवीणरावांच्या मागे दोन बहिणी. एवढ्या सगळ्या माणसांची कामं करताना अभ्यासासाठी वेळ मिळेल? पण आपल्याला शिकायचं आहे, मग हिंमत करून आपण बोलायला हवं. त्यांच्यातली ती जिद्द त्यांना गप्प बसू देत नव्हती. पसंतीच्या वेळेस सासूबाईंनी सगळ्यांसमोर दोन तीन गोष्टी सांगून टाकल्या. जेवण करता येत नसेल तर ते शिकायचं आणि लवकर उठायची पण सवय करायची. तेव्हा अंजलीताईंच्या आई हसून म्हणाल्या होत्या, हो हो, वाटपा घाटपाचं जेवण येतं तिला आणि लवकर उठायची सुद्धा सवय आहे तिला. पण हे असं बोलताना आईचा चेहरा कसानुसा झाला होता. सासूबाईंचा तो अरेरावीपणा सासूबाईंचा तो अरेरावीपणा तिला बहुतेक आवडला नसावा. अंजलीताई पण मनातून धास्तावल्या. एकतर वय कोवळं, त्यात मायेची माणसं सोडून दुसऱ्या घरी जायचं आणि त्यातून जिच्याकडे आशेने पाहावं त्या व्यक्तीनेच कडक शिस्तीचे पाढे म्हणून दाखवायचे, नियमावली वाचून दाखवायची. म्हणजे त्या कोवळ्या मनावर किती आघात होत असेल हे त्या होणाऱ्या सुनेला सोडून बाकी कदाचित कुणालाच कळत नसावं. त्यावेळेस तिच्याबरोबरच्या मामे बहिणीचं सुद्धा लग्न झालं होतं. पण ती मंडळी किती हौशी. सुनेला पाहायला आल्या दिवशीच म्हटलं, आम्हाला सून नको, मुलगी हवी. तिच्या सासूबाई सगळ्यांदेखत म्हणाल्या, आजकालच्या मुलींना आपल्यासारखं वरणपुरण कुठे येतं हो? माझ्या सुनेने फक्त आवड दाखवायची की मग तिच्या सवडीने मी तिला सगळं शिकवीन. मला जे जे येतं ते सगळं प्रेमाने तिला समजावून सांगेन. जबाबदारी येणारच आहे, पण ती मुद्दामून कशाला थोपवायची मुलां मुलांवर? त्यांच्या कलेने हळूहळू घेऊ दे की. संसाराचे चटके तर लागणारच आहेत, पण त्यात त्यांची कोवळी मनं चुरगळायला नकोत. म्हणूनच की काय त्यांनी आपल्या सुनेला मैत्रिणीसारखं वागवलं. मामा मामींना सुद्धा इतका आनंद झाला होता की आपल्या लेकीच्या सासरचं कौतुक करून ते थकत नव्हते. तसंच एखादं स्थळ आपल्याला येईल असं अंजलीताईंना वाटलं होतं. पण सगळ्यांचं नशीब सारखं थोडंच असतं. साखरपुड्याच्या दिवशीच सासूबाईंच्या बहिणीला वाकून नमस्कार केला नाही म्हणून सगळ्यांसमोर केवढ्या खेकसल्या त्या अंजलीताईंवर. मुलगी अल्लड आहे, चूक झाली, आम्ही समजावून सांगतो असं म्हणून आईबाबांना शेवटी त्यांची मनधरणी करावी लागली होती. अगदी त्यावेळेस साखरपुडा म्हणून टाकावा असं अंजलीताईंना वाटलं. पण त्यांना प्रवीणराव आवडले होते. त्यांचा शांत प्रेमळ स्वभाव, हसरा चेहरा एवढं एकच होकाराचं कारण ठरलं असावं. त्यांची आई जे जे मोडायची ते ते जोडायचा ते मनापासून प्रयत्न करत. साखरपुड्यानंतर भेटाय साखरपुड्यानंतर भेटायला घरी आले तेव्हा ते आईबाबांना म्हणाले, रेणुकाची तुम्ही काळजी करू नका. माझ्या आईचा स्वभाव फटकळ असला तरी मनातून ती वाईट नाही. पण तोंडावर मिरची असली तर मनात साखर असून उपयोग काय? साखर मनातल्या मनातच राहते, बाहेर पडतो तो मिरचीचा ठेचा. बहुतेक एवढी साखर मनात ठेवल्यामुळेच की काय त्यांना डायबेटीसचा त्रास झाला. त्यांच्याबरोबर अंजलीला सुद्धा, पण जरा वेगळ्या अर्थाने. दर गुरुवार शनिवार नैवेद्यासाठी गोडाचा पदार्थ करायचा तर कधी शिरा, कधी खीर, कधी मोदक, कधी पुरणपोळी. बाकी सगळ्यांसाठी भरपूर गूळ साखरेचे पदार्थ, पण सासूबाईंसाठी ते सगळे गोड पदार्थ थोडे अगोड करायचे, म्हणजे पुन्हा दुसऱ्यांदा मेहनत. मामे बहिणीच्या लग्नाच्या वेळेस ती पाठराखीण म्हणून गेली होती तेव्हा तिने पाहिलं होतं. गृहप्रवेश करताना तिच्यासाठी म्हणून घर गुलाबांच्या पाकळ्यांनी किती सुंदर सजवलं होतं. ती आली तेव्हा अत्तरदाणीने गुलाब पाणी शिंपडलं होतं तिच्या अंगावर. सासूपासून घरातल्या नणदांनी नाव घे नाव घे म्हणून तिला हैराण केलं होतं. तिने लाजून जेव्हा नाव घेतलं तेव्हा सासूबाईंनी तिच्या अंगावरून पाचशे रुपये ओवाळून काढले होते. तेव्हा रात्री नजर काढायला कुणा शेजारच्या आजीबाईंना पण बोलावलं. सुनेचीच नाही तर पाठराखीण म्हणून आपलीसुद्धा त्यांनी किती काळजी घेतली होती तेव्हा. दुसऱ्या दिवशी पूजेला सुनेसाठी छान नवीन साडी घेतली. घरात कामाला कशाला म्हणून हात लावू देत नव्हत्या. एवढं नाही तर निदान निम्मं तरी कौतुक आपल्या वाट्याला यायला हवं होतं. लग्न झाल्यानंतर निरोपाच्या वेळेसचा क्षण किती कठीण असतो. त्यावेळेस तरी सासूने मायेने पाठीवरून हात फिरवावा, तिच्या आई वडिलांना दिलासा द्यावा, काळजी करू नका आम्ही आहोत असं निदान तोंड देखलं तरी म्हणावं. पण ह्या मिरचीसारखं तिखट बोलून गेल्या. अहो सोडा आता मुलीला, सगळ्याच मुली रडतात, त्यात एवढं काय नवल. तिची धाकटी बहीण पाठ राखीण म्हणून यायला तयार झाली होती, पण त्या म्हणाल्या, पाठ राखीण वगैरे नको, आमच्या घरात अगोदरच भरपूर पाहुणे आहेत. आपला कुसकेपणा दाखवायची एकही संधी त्यांनी सोडली सोडली नाही. गृहप्रवेशाच्या वेळी कोणता उखाणा घ्यायचा ते नव्या नवरीने पाठ करून ठेवलं होतं, पण यांच्याकडे कुणाला कसलाही उत्साह नव्हता. घराला एक तोरण लावलेलं तेवढंच, बाकी लायटिंग नाही, फुलांच्या पाकळ्या नाही, अत्तरदाणी नाही, काही नाही. कळकट मळकट तांब्यात तांदूळ भरून ठेवलेले. कुणीतरी दबक्या आवाजात म्हटलं, अहो नाव तरी घ्यायला लावा. सासूबाई पटकन खेकसल्या, कशाला ते नाव आणि गाव, आयुष्यभर नवऱ्याला अहोजाहोज करायचंय. माप ओलांड आणि आत ये ग. गुपचूप मग तिने माप ओलांडलं आणि ती आत आली. सांडलेल्या तांदळाबरोबर मनातल्या इच्छा आकांक्षा केव्हाच सांडून गेल्या. तिथे देवारा आहे, तिथे दोघांनी नमस्कार करून घ्या आणि हे तांदळाने भरलेलं ताट आहे. प्रवीण, तिचं नाव बदल आणि या तांदळात लिही. त्यांच्या मनात धस्स झालं. नवऱ्याने तिने अपेक्षेकडे अपेक्षेने पाहिलं. माझं नाव बदलू नका अशी डोळ्यांनीच विनवणी केली. नवऱ्याला ती समजली. आईकडे बोलून पाहिलं, असू दे, रेणुका चांगलं नाव आहे. त्यांचं बोलणं ऐकून न ऐकल्यासारखं करून त्या म्हणाल्या, अंजली ठेव नाहीतर शुभांगी. आणि विषय तिथेच संपला. तेव्हाच अंजलीताईंना समजलं की आपलं सगळं अस्तित्व आणि आयुष्य असंच बदलणार आहे. धाकट्या दोन नणंदा होत्या, स्वभावाने बऱ्या होत्या, पण आई पुढे कुणाचं काही चालायचं नाही.
लपून छपून का होईना प्रवीणरावांनी बायकोचे जमतील तसे लाड केले, हट्ट पुरवले. भाजी आणायला जातो असं सांगून बायकोला पंधरा वीस मिनिटं का होईना बागेत घेऊन जायचे. मला कळतंय गं, आई फार बरोबर वागते असं नाही, पण माझा नाईलाज आहे. तुझ्या बाजूने काही बोलायला जावं तर घरात भांडण आणि मनस्ताप आपल्यालाच होईल. त्यांचंही म्हणणं बरोबरच होतं. तीस पस्तीस वर्षांपूर्वीचा काळ वेगळा होता. भांडण करून घरातून बाहेर निघणं सोपं नव्हतं. सगळ्या जबाबदाऱ्या आई वडिलांवर टाकून स्वतःचा वेगळा संसार करायचा हे चांगल्या घरातल्या मुलाला शोभणारं नव्हतं. पण मग त्यात मरण व्हायचं ते घरातल्या सुनेचं. भीत भीत त्यांनी नवऱ्याकडे बी एडचा विषय काढला. प्रवीणराव विचारात पडले. एकीकडे बायकोचं मन मोडवत नव्हतं, दुसरीकडे आईच्या रागाला कसं सामोरं जायचं ते कळत नव्हतं. शेवटी त्यांनी बायकोची साथ द्यायची ठरवली. त्यांनी अंजलीताईंना बी एडचं ॲडमिशन घेऊन दिलंच, पण ती फक्त पहिली पायरी. बी एडचं कॉलेज करायचं म्हणजे रोज कॉलेजला जायचं, सकाळी चारला उठून सगळ्यांचं जेवण नाश्ता करायचा, आल्यानंतर पुन्हा कामाला जुंपायचं. तेवढं करून वरून बोलणी खायची ती वेगळीच. पण हट्टाने शेवटी त्यांनी बी एड पूर्ण केलं. त्यानंतरच मुलाचा विचार केला. गरोदर आहे म्हणून वेगळं कोड कौतुक झालं नाही की कामाचा भार कमी झाला नाही. उलटी मळमळ होत असेल तर तोंडावर रुमाल घे आणि फोडणी कर असं म्हणून त्या बाकी नामानिराळ्याच राहिल्या. ओटी भरणाला पेढा बर्फीचा कार्यक्रम नाही की मिठाई आणून तोंड गोड करणं नाही. शेवटी स्वतःसाठी त्यांनीच घरातल्या घरात खीर बनवली आणि ओट भरण पूर्ण झालं. मुलगा झाला तेव्हा चार विकतचे मेथीचे लाडू आणले तेवढंच. वेदांत झाला तेवढेच. वेदांत झाला आणि तो शाळेत जायला लागला तेव्हा अंजलीताईंनी ठरवलं की आपणही एखाद्या शाळेत नोकरी करावी. पण मग वेदांतचं करणार कोण? सासूबाईंना ते विचारायला सुद्धा हिंमत होत नव्हती. एव्हाना दोन्ही नंदांची जमतील तशी लग्न करून दिली होती. त्या आपापल्या घरी सुखात नांदत होत्या. वय झालं आणि सासरे गेले, सासूबाई राहिल्या. त्यांची कटकट शेवटपर्यंत. पॅरालिसिसचा अटॅक आला, बेडवर पडल्या, तरीही बडबड काही कमी झाली नाही. पण आता त्यांच्या बडबडीची धाकाची भीती मात्र उरली नव्हती. प्रवीणरावांना त्या म्हणायच्या, ही म्हणे सून कधी मायेने बोलणं नाही, प्रेमाने सासूची सेवा करणं नाही, उपऱ्याला देतो ना तसं ताट समोर आणून ठेवते. त्यानंतर एकदाच अंजलीताईंनी चांगलंच तोंडसुख घेतलं होतं. आपली कुणाला माया लागावी त्यासाठी आपणही कुणाला तरी प्रेम द्यावं लागतं. माझ्या आयुष्यात चार तरी आनंदाचे सुखाचे क्षण येऊ दिलेत का कधी तुम्ही? आता माझ्याकडून प्रेमाची अपेक्षा करू नका, जे करेन ते कर्तव्य म्हणून. त्यानंतर त्या दोघींमध्ये संवाद किंवा विसंवाद झाला नाही. कर्तव्य म्हणून सासूचं त्यांनी सगळं केलं आणि नाईलाज म्हणून सासूनेही ते सगळं स्वीकारलं. सासू गेल्यानंतर मात्र त्यांचं आयुष्य खरंच छान झालं. वेदांत मोठा होत होता, त्याची शाळा दिवसभराची. मग अंजलीताईंनीसुद्धा जवळच्या शाळेत नोकरी पत्करली. त्या दोघांचा यायचा टाईम एकच असल्यामुळे फार काही प्रॉब्लेम झाले नाही.
त्यांचा सगळा वेळ वेदांतसाठीच असायचा. त्याला कसं चांगलं शिकवता येईल, त्याच्यावर कसे चांगले संस्कार करता येईल, त्याला कसं स्वावलंबी बनवता येईल, यासाठी त्या झटत राहिल्या. वेदांत त्यांचं आयुष्य बनून गेला. वेदांतसुद्धा बाबांपेक्षा आईशी जास्त अटॅच्ड होता. दुखलं खुपलं काही हवं असेल, काही सांगायचं असेल तर आईला सांगायचा. आई त्याची जवळची मैत्रीण होती, नव्हे त्याचं जगच होती. अगदी कपडे घेताना सुद्धा, आई या शर्टवर या पॅन्टचं कॉम्बिनेशन चांगलं दिसेल का गं? आई हा बघ नवीन डिओ आणलाय. आई चल पिक्चरला जाऊया. आई आज माझे मित्र जेवायला येणार आहेत, बिर्याणी करशील मस्तपैकी. आई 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 आणि नुसती आई. नातेवाईक थट्टेने म्हणायचे, अरे वेदांत, लग्न झाल्यानंतर आई आई करू नकोस म्हणजे झालं, नाहीतर बायको चिडायची तुझी. तोही मग थट्टेने म्हणायचा, माझी आई आहेच इतकी गोड की लग्न झाल्यानंतर मीच काय, माझी बायकोसुद्धा तिच्या अवतीभोवती आई आई करून फिरत राहील पहा. लग्न ठरल्यापासून तोच वेदांत बदलल्यासारखा वाटत होता. आईच्या जेवणाचं कौतुक नाही की आई आज गरम गरम भजी कर ना म्हणून मागणी नाही. ऑफिसमधून उरलेला सगळा वेळ एकतर आरोहीवर फोनवर बोलायचं, नाहीतर तिच्याबरोबर फिरायला जायचं. आल्यानंतर मात्र उगीचच साखर पेरणी करायची. आई तू मागे वड्या दिल्या होत्यास ना, आरोही त्याचं कौतुक करत होती. हं, आम्हाला या संडेला मूवीला जायचंय, तुम्ही येणार का? आरोही म्हणत होती आईबाबांना पण विचार म्हणून. पण ते सगळं तोंड देखलंच. अंजलीताई नाही म्हणायची खोटी की त्याने पुढच्याच क्षणी बरं म्हणून स्वतःची आणि आरोहीची अशी दोन तिकिटे बुक करून टाकली. आग्रह नाही, विनंती नाही. आता लेकामधली आणि आपल्यामधली घट्ट वीण हळूहळू सैलसर होऊ लागली आहे आणि त्याचं कारण कुठेतरी आरोही आहे असं अंजलीताईंना वाटू लागलं होतं. खरं तर तिला दोष देण्यात अर्थ नाही हेही त्यांना कळत होतं, पण मन काही मानत नव्हतं. म्हणूनच लग्न ठरल्यापासून त्या जरा नाराज नाराज होत्या. आपल्या सासूने जशी अरेरावी दादागिरी केली तसं निश्चितच आपण करणार नाही, पण म्हणून सुनेचं कोड कौतुक करायचं, उगीच लाड करायचे आणि तिला शेफारून ठेवायचं असंही वागायचं नाही असं त्यांनी मनापासून ठरवलं होतं. जेवढ्याच तेवढं राहायचं. ज्या गोष्टी आपल्याला मिळाल्या नाहीत, आपण कधी अनुभवल्या नाहीत, त्या दुसऱ्यांना द्यायच्या तरी कशा? आपल्या सासूने आपलं कौतुक केलं असतं, प्रेमाने वागवलं असतं तर प्रेमाच्या त्या शिदोरीतले काही घास आपल्या सुनेला देता आले असते. आता आठवणींच्या त्या शिदोरीत फक्त टोमणे, चिडचिड, राग, भीती, कुसकट बोलणं हेच भरून होतं. यातलं तिला काय देणार? सासूरवास भोगलेल्या मधल्या पिढीची अवस्था फार वाईट असते. एकीकडे सासूचा आलेला वाईट अनुभव आणि दुसरीकडे येणाऱ्या सुनेचं हसतमुखाने स्वागत करण्यासाठी केलेली मनाची तयारी, यात मनाची होणारी रस्सीखेच फक्त तिची तिलाच माहिती आहे. आपला नवरा आपल्यापेक्षा आपल्या आईचा आणि मुलगाही आपल्यापेक्षा आपल्या बायकोचाच. वैफल्याची ही भावनाच मग असूया निर्माण करते. मग न आलेल्या सुनेचा सुद्धा आपोआप दुस्वास सुरू होतो. अंजलीताई चहा प्यायला प्यायला बसल्या होत्या खऱ्या, पण कपात चहा तसाच थंड झाला होता. काय गं, अजून इथेच बसून आहेस आणि तो चहा असा कसा ठेवलायस? प्रवीण रावांनी विचारलं तशा त्या भानावर आल्या. काही नाही असं म्हणून चहाचा कप घेऊन त्या सरळ किचनमध्ये वळल्या. संध्याकाळी वेदांत घरी आल्यावर त्याने विचारलं, काय रे, साखरपुड्याची साडी घ्यायला कधी जायचंय? अगं आई, तू कशाला त्रास करून घेतेस, आम्ही दोघं जाऊन घेऊन येऊ. वेदांतच्या या बोलण्यावर खरं तर त्यांना प्रचंड राग आला होता. आजकालच्या मुलींचं बरं आहे, त्यांना विचारून आवडीच्या साड्या, आवडीचे दागिने केले जातात. आपल्या वेळेस पसंती, आवड निवड असं काही नव्हतं. सासूबाईंनी यांच्याकडून साखरपुड्याची साडी सरळ पाठवून दिली होती. मंगळसूत्र कसं हवं, काय हवं तेही विचारलं नव्हतं. तेही स्वतःच घडवून बनवून आणलं होतं. इथे मात्र वेदांत आणि अगदी हे सुद्धा कपड्यांपासून दागिन्यांपर्यंत सगळं आरोहीला विचारूनच कर, तिच्याच आवडीचं होऊ दे असं म्हणत होते. चार दिवसांनी वेदांत जेव्हा म्हणाला, आई मंगळसूत्राचं तू जे बजेट सांगितलं होतं ना त्याच्यापेक्षा जरा जास्तच बजेटचं मंगळसूत्र तिला आवडलं. मी म्हणालो घेऊन टाक, बरोबर केलं ना. त्याला वाटलेलं आई म्हणेल ठीक आहे रे, मंगळसूत्र काय एकदाच घेणार, तिला तिच्या आवडीचं घेऊ दे. पण उलट अंजलीताई भडकल्या, सगळं तुम्ही स्वतः स्वतः ठरवताय, मग आम्हाला काही सांगू नका, विचारूही नका. माझ्याकडे जेवढे दागिने आहेत तेवढेच मी देणार, वर जे काही लागेल ते तुम्ही तुमचं पाहून घ्या. आईचा तो रौद्र अवतार पाहून वेदांत थोडा हडबडला. बाबांनी मग त्याला समजावलं, अरे लग्नाचं थोडं टेन्शन आहे ना, म्हणून असं बोलली असेल, तू काळजी करू नकोस. आरोहीला म्हणाव तिला जे आवडतं ते घे बिंदास्त. प्रवीणराव मग बायकोची समजूत काढायला बेडरूममध्ये गेले. अंजली, तुला झालंय तरी काय? एकुलता एक मुलगा आहे, एकुलती एक सून घरात येणार आहे. लाख दीड लाख आपल्याला काही जड नाहीत, तेवढ्याने आपलं बजेट काही कोलमडत नाहीये. घेतलं तिने तिच्या आवडीचं मंगळसूत्र तर काय बिघडलं? तुला एवढा का त्रास होतोय? नवऱ्याचं ते बोलणं ऐकून अंजलीताई ताडकन उठल्या. हे सगळं तत्वज्ञान माझ्या वेळेस पाजळलात नाहीत कधी तुम्ही? या सगळ्या गोष्टी स्वतःच्या आईला समजावल्या असत्या तर आज माझ्या मनाचीही कुतरओढ तरी झाली नसती. आज तुमच्या सुनेचे तुम्ही जे लाड चालवले आहेत ना, त्यातलं पाच टक्के कौतुक जरी माझ्या वाटेला आलं असतं तर मीही तिचं आनंदाने सगळं केलं असतं. पण त्या सगळ्या गोष्टी आठवून मला अजूनही त्रास होतोय. तुमच्या आईमुळे ना मी नीट वैवाहिक आयुष्य जगू शकले ना आनंदाने राहू शकले. नव्या नवरीची हौस मौस नाही की आलेल्या सुनेचं कोड कौतुक नाही. सून फक्त घरात आणली ती त्यांची कामं करायला. आणि आता मी सासू होतेय तर मी कशी आदर्श असली पाहिजे याचे धडे आले सगळे शिकवायला. बायकोचं ते खरमरीत बोलणं प्रवीण रावांना लागलं. तुझ्या मनात एवढी वर्ष या सगळ्या गोष्टी साचून होत्या, मला कल्पना नव्हती ग. खरंय, तुझ्यावर अन्याय झाला त्यावेळेस मी तुझ्या बाजूने उभं राहू शकलो नाही. त्यावेळेस जमाना वेगळा होता, संस्कार वेगळे होते आमच्यावर. आई वडिलांना दुखवायची सोय नव्हती. इच्छा असून सुद्धा बायकोबरोबर मौज मजा करता आली नाही. अनेकदा कळत नकळत तुझ्यावर सगळ्यांनी, अगदी मी सुद्धा अन्याय केलाच. पण मुद्दाम तुला त्रास व्हावा म्हणून मी तरी असं केलं नाही ग. कळून सवरून सुद्धा काही गोष्टी दुर्लक्षित कराव्या लागतात. काही जवळची नाती पटकन तोडता येत नाहीत.
पण मला सांग, जिथे जिथे जरूर होती तिथे तिथे तुझ्या बाजूने मी उभा राहिलो की नाही? तुला बी एड करायचं होतं तेव्हा घरातल्यांशी भांडण, अगदी महिनाभर अबोला धरून तुझ्या पाठीमागे उभा राहिलो होतो की नाही? तुझ्या बहिणीच्या लग्नाच्या वेळेस आई तुला माहेरी पाठवत नव्हती तेव्हाही मी भांडलो होतो की नाही? कधी जमलं कधी नाही जमलं, पण आता त्याचा राग कशाला धरून ठेवायचा? मुळात धरून तो दुसरीकडे पास ऑन कशाला करायचा? आणि दुसरीकडे म्हणजे कुठे? आपल्या सुनेकडे? नाही ग, असं करू नकोस. जशी तू या घरात इच्छा आकांक्षा अपेक्षा घेऊन आली होतीस तशी तीही तिच्या इच्छा अपेक्षा आकांक्षा घेऊन येणार आहे. जे आपण भोगलं ते तिला भोगायला लावायचं हे बरोबर आहे का? प्रवीण रावांनी विचारलं. तेवढी अक्कल मलाही आहे. मी जे भोगलं किंवा तुमच्या आई जसं माझ्याशी वागल्या तसं तेवढं वाईट मी ठरवून सुद्धा वागू शकत नाही. पण म्हणून मी मूर्तिमंत मायेचा पुतळाही होऊ शकत नाही. माझ्याकडून तरी तुम्ही दोघांनीही तशी अपेक्षा करू नका. प्रवीणराव हसले. अंजली, देव ज्यांना मुलगा देतो ना त्यांना पुन्हा एकदा आपलं तरुणपण जगण्याची संधी मिळत असते. आरोही घरात येणार, तिच्या रूपाने तुला ज्या ज्या गोष्टी करायच्या होत्या, तुला ज्या ज्या गोष्टी मिळाल्या नाहीत त्या पुन्हा अनुभवण्याची संधी परमेश्वर देतोय. आरोहीच्या रूपात तुझ्या सगळ्या इच्छा आकांक्षा तू पुन्हा अनुभवू शकतेस. फक्त मन थोडं घट्ट कर आणि मोठं कर. आपल्याला मुलगी नाही, सुनेच्या रूपाने मुलीचं कोड कौतुक करायची संधी मिळते आपल्याला. ती पकडायची का दौडायची हे तुझं तू ठरव. आज मनातलं बरंच काही तू बोलून गेलीस, बरंच काही बोलली नसशीलही. त्या सगळ्या व्यक्त आणि अव्यक्त त्रासाबद्दल, भावनांबद्दल मी माफी मागतो. भूतकाळ बदलणं माणसाच्या हातात नसतं, पण भविष्यकाळ मनासारखं घडवणं याचे प्रयत्न करणं तरी निश्चितच त्याच्या हातात असतं. उद्याचा दिवस कसा लिहायचा हे मी सांगणार नाही तुला, हा तुझा तूच लिहायचा आहेस. फक्त ऐकणाऱ्याला बघणाऱ्याला तो छान वाटला पाहिजे एवढा प्रयत्न कर असा सल्ला फक्त देईन. आणि आता शांत हो. कुणाचं काही चुकत नसतं. प्रत्येकजण स्वतःच्या अनुभवावरून तसा जगत असतो, इतरांशी तसंच वागत असतो. तू आरोहीशी कशीही वागलीस तरी ते चूक नसणारच आहे. निदान माझ्या दृष्टीने तरी तुझं वागणं चूक नसेल. पण एक निश्चित सांगतो, आपल्यावर अन्याय झाला असूनही दुसऱ्यांना आनंद देणं हे काम फार कमी लोक करू शकतात. पण जे करतात ते सगळ्यांनाच कायम हवे हवेसे वाटतात. आज माझ्या आईबद्दल तुझ्या मनात जी भावना आहे तीच भावना आरोहीच्या मनात तुझ्याबद्दल असू नये असं मला मनापासून वाटतं. आपल्या हातात कोणी काटे टाकले म्हणून आपणही इतरांना काटेच द्यायचे असं नाही करू. कधी कधी इतरांसाठी फुलं गोळा करावीत. इतरांसाठी फुलं वेचताना आणि ती त्यांच्या ओंजळीत पाडताना आपल्या लक्षात येतं की त्या फुलांचा सुगंध आपल्या ओंजळीवर पण दरवळतोय. बाकी मी अजून काय सांगणार? तू स्वतः शिक्षिका आहेस आणि शिक्षिकेला आम्ही पामर ज्ञान ते काय देणार? हलकेच डोळे मिचकावत प्रवीणराव तिथून निघून गेले. अंजलीताई विचार करू लागल्या, कारण नवऱ्याचं बोलणं खरोखर मनात झिरपलं होतं.
झाल्या गोष्टींसाठी रागराग करून काय उपयोग? सासूबाईंनी आपल्या हातात दिलेला जळता निखारा एवढी वर्ष आपण हातात ठेवला, तो आपल्या सुनेला द्यायला काय? नको नको, तो निखारा फेकून द्यायला हवा. जमलं तर तिच्या हातावर फुलांच्या पाकळ्याच ठेवायला हव्यात. कुठेतरी कुणीतरी ही दुष्ट साखळी तोडायलाच हवी ना. आजूबाजूच्या बायका दादागिरीने, अरेरावीने जे सासूपण मिरवतात ते आपल्याला नको. निदान आपण तरी अपवाद होऊया. दुसऱ्या दिवशी त्या उठल्या त्या उमेदीनेच. सकाळी सकाळी त्यांनी आरोहीला फोन केला. काय गं बेटा, कशी आहेस? केव्हा तरी ये घरी. घरी थोडं रिनोव्हेशन करून घ्यायचं आहे. तुमच्या रूममध्ये कोणता कलर देऊया, कोणते पडदे घेऊया, हे सगळं तू आल्यावर ठरवू. आणि हो, साखरपुड्याची साडी कधी घ्यायला जातेस? शांत आणि अलिप्त वाटणारी आपली सासू आज प्रेमाने बोलतेय याचं आरोहीला आश्चर्य वाटत होतं. मनमोकळेपणाने तीही म्हणाली, वेदांत म्हणत होता की आपण दोघे शॉपिंगला जाऊ, पण खरं सांगू का, साड्यांच्या खरेदीला बायकाच हव्या. कलर, पोत सगळं नीट पाहून घ्यायला हवं नाही का? तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही याल का आई? तिच्या तोंडातून आई हा शब्द ऐकून अंजलीताईंचं मन भरून पावलं. तुम्हाला चालणार असेल तर येईन. हो, नक्की चालेल, आपण उद्याच जाऊ. आणि हो आई, मंगळसूत्राची पहिलीच डिझाईन मी फायनल केली हं, समंजसपणे ती म्हणाली. का गं, वेदांत काही बोलला का तुला? अंजलीताईंनी विचारलं. बोलला तसं नाही, अडखळत ती म्हणाली. बोलला असेल तरीही मी आता सांगते, तू तुझ्या आवडीचंच मंगळसूत्र घे. थोडंफार बजेट इकडे तिकडे झालं तरी चालेल. शेवटी मंगळसूत्र हे नवरीच्याच आवडीचं हवं. आयुष्यभर तिलाच ते घालायचंय. मग सासू सुना कितीतरी वेळ अनेक विषयांवर गप्पा मारत राहिल्या. आरोही घरी आली तेव्हा वेदांत आणि बाबा दोघेही आश्चर्यचकित झाले. त्याहून जास्त त्या दोघींची गट्टी पाहून. वेदांत बाजूला पडला होता, बाबांचा तर प्रश्नच नव्हता. त्या दोघीच आनंदाने शॉपिंगला निघाल्या. भरपूर शॉपिंग झाली. येताना भेळपुरी पाणीपुरी खाऊनच आल्या. दोघींनी मिळून कुल्फीसुद्धा खाल्ली. आरोहीने हातातल्या बॅग्स खाली ठेवल्या. बरं आई, आता येते मी, उशीर झालाय. पण पुन्हा येशील ना गं उद्या? अंजलीताईंनी विचारलं. म्हणजे काय, उद्या तर आपल्याला पार्लरला जायचंय ना, आरोही म्हणाली. वेदांत, आरोहीला सोडून ये पटकन बाईकवर. आई असं म्हणताच डोळे मिचकावत आरोही हसली. रस्ताभर सासूबाईंचं कौतुक चाललेलं. आई अगदी कूल आहेत हां. अरे किती खरेदी केली त्यांनी माझ्यासाठी. वेदांतला जरा आश्चर्यच वाटत होतं. लग्न होईपर्यंत न होईपर्यंत सासू सुना छान भटकत होत्या, शॉपिंग करत होत्या. दोघींची खरेदी अगदी मनासारखी झाली होती. आरोही खुश म्हणून तिचे आईबाबा पण अगदी खुश होते. लग्न लागलं आणि पाठवणीचा तो नाजूक क्षण आलाच. आरोहीचे आईबाबा हळवे झाले. अंजलीताई पुढे होऊन म्हणाल्या, नका काळजी करू, सून नाही लेक नेते. आरोही फक्त घर बदलतेय, प्रेम माया तिला तिथेही तेवढंच मिळणार आहे. खरंच नका काळजी करू. त्यांनी आरोहीच्या पाठीवरून हात फिरला फिरवला, तिला जवळ घेतलं आणि त्या क्षणी आरोहीला किती किती बरं वाटलं ते फक्त तिचं तिलाच माहीत. गृहप्रवेशाच्या आधी सगळ्या भाच्यांना अंजलीताईंनी सांगून ठेवलं होतं, सोसायटीच्या गेटपासून घरपर्यंत गुलाबांच्या पाकळ्यांची पायवाट करा. माझी सून पाकळ्यांचीच पायवाट चालेल, तिच्या वाटेत काटे ते नकोच.
गृहप्रवेश करताना कुणीतरी म्हणालं, आरोही नाव घे. आरोही लाजली, नाव घेतलं. गृहप्रवेश करतानाचा तांदळाचा कलश छान मोत्यांनी सजवला होता. तो ओलांडून त्यांची गृहलक्ष्मी घरात आली. घरात छान हसरं खेळतं वातावरण होतं. कुठेही दडपण नाही, अरेरावी नाही, दादागिरी नाही. अंजलीताई कोपऱ्यात बसून सुनेचं मुखकमल पाहत होत्या. प्रवीणराव म्हणाले, ही एवढी सगळी तयारी कधी केलीस? अख्ख्या बिल्डिंगला लाइटिंग, गुलाबाच्या पाकळ्यांची पायवाट, मोत्याचा कलश आणि आरोहीसाठी एवढे सारे सरप्राईज गिफ्ट्स. खरं सांगू खरं सांगू का, तू तिच्यासाठी एवढं सगळं केलं हे पाहून छान वाटलं. मनातल्या मनात अंजलीताई म्हणाल्या, कसं सांगणार तुम्हाला, हे सगळं आरोहीसाठी नाहीच, जे केलंय ते माझ्यासाठीच. तेव्हा राहिलं होतं ते आता पूर्ण झालं. अंजलीताई हसल्या आणि म्हणाल्या, सून होताना जे राहिलं होतं ना ते सासू होताना पूर्ण केलं. बस, बाकी काही नाही.